नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत, जे अतिशय I am P असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. काही पॉईंट्स देखील आपण त्या प्रश्नांसोबत कव्हर करणार आहोत, जे परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला आहे, देशाचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर देशाचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश असणार आहेत पर्याय क न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. काही दिवसानंतर बघा न्यायमूर्ती भूषण गवई जे भारताचे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा, तर ते निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या जागेवर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे भारताचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश असणार आहेत. चोवीस तारखेला बहुतेक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांचा बघा शपथविधी सोहळा पार पडणार आहे, कारण न्यायमूर्ती भूषण गवई हे निवृत्त होणार आहेत. लक्षात असू द्या, बावन्नाव्यात भूषण गवई आणि त्रेपन्नावे होणार आहेत सूर्यकांत शर्मा. एक्कावन्नावे कोण होते? संजीव खन्ना होते. डी वाय चंद्रचूड हे पन्नासावे होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत कोठे उभारली जाणार आहे? तर देशातील सर्वाधिक लांबीची समुद्रातील संरक्षक भिंत ही पालघरमधील बघा वाढवण बंदर या ठिकाणी बघा उभारली जाणार आहे. कुठे? वाढवण बंदर जे पालघरमध्ये आहे. गेल्या वर्षी यावर भरपूर प्रश्न हे परीक्षेमध्ये पडले होते, यावर्षी देखील पडणार आहेत, कारण I M P current affairs हे वाढवण बंदराशी संबंधित आहेत, जे येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. दहा पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीची, किती? दहा पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीची सर्वाधिक जी काही लांबीची संरक्षक भिंत आहे तर ती वाढवण बंदर डहाणू पालघर या ठिकाणी बघा बांधण्यात येत आहे. वाढवण बंदर आपण पाहिले तर पालघर जिल्ह्यामध्ये येते. देशातील सर्वात मोठे बंदर वाढवण बंदर. त्यानंतर देशातील पहिली जागतिक बाजारपेठ देखील याच ठिकाणी स्थापन केली जाणार आहे. तिसरा प्रश्न आहे, पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प कोणत्या शहरात सुरू झाला आहे? तर पर्याय ड इंदोर मध्य प्रदेश या शहरामध्ये पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प हा नुकतंच सुरू झालेला आहे. I am P प्रश्न आहे. इंदोर इंदोर हे बघा देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे. कितव्यांदा? आठव्यांदा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर देशातील पहिले भिकारीमुक्त शहर देखील ठरलेलं आहे इंदोर. तीन महत्त्वाच्या गोष्टी या इंदोरशी संबंधित असून त्या लक्षात ठेवायच्या आहेत. एक भिकारीमुक्त शहर, त्यानंतर स्वच्छ शहर आणि डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प सुरू करणारे पहिले शहर. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला स्काय स्टेडियम कोठे उभारण्यात येत आहे? तर जगातील पहिला स्काय स्टेडियम हा पर्याय क सौदी अरेबिया, सौदी अरेबिया या ठिकाणी बघा उभारण्यात येत आहे. कारण त्या ठिकाणी बघा दोन हजार चौतीसच्या FIFA world football world cup होणार आहे. दोन हजार चौतीसचा फिफा फुटबॉल वर्ल्ड कप हा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी स्काय स्टेडियम हा जगातील पहिला सौदी अरेबिया उभारत आहे. दुसरा प्रश्न आहे, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर पर्याय ब रंजना प्रकाश देसाई. जे काय उत्तराखंड या ठिकाणी समान नागरिक कायदा लागू करण्यात आला बघा, समान नागरिक कायदा, तर त्या समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीच्या अध्यक्ष होत्या रंजना प्रकाश देसाई, ज्या आता आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. I am P प्रश्न आहे, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? रंजना प्रकाश देसाई. भारतातील पहिला काचेचा मजल्याचा झुलता पूल कोठे उभारण्यात आला आहे? तर भारतातील पहिला काचेचा काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा पर्याय अ ऋषिकेश उत्तराखंड या ठिकाणी बघा उभारण्यात आलेला आहे. त्याला नाव काय दिलेलं आहे? बजरंग सेतू. बजरंग सेतू लक्षात ठेवायचा आहे. केबल स्टेड ब्रिजला सुदर्शन सेतू, त्यानंतर सर्वात लांब सागरी सेतू ज्याला अटल सेतू आणि या काचेच्या मजल्याच्या झुलता पुलाला बजरंग सेतू, असे तीन महत्त्वाचे जे काही सेतू आहेत बघा तर ते लक्षात ठेवायचे आहेत, येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. हे झालं काचेच्या मजल्याचा झुलता पूल जो ऋषिकेश या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. देशातील पहिल्या पहिला काचेचा पूल कन्याकुमारी या ठिकाणी उभारण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल नापणे धबधबा सिंधुदुर्ग या ठिकाणी उभारण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने दोन हजार सव्वीस हे वर्ष काय म्हणून घोषित केले आहे? तर भारताने दोन हजार सव्वीस हे वर्ष पर्याय ड आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. कोणते वर्ष? दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणी केलेलं आहे? भारताने केलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष. महिला शेतकरी आंतरराष्ट्रीय वर्ष कोणी घोषित केलेलं आहे? कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात वेगवान ट्रेन कोणत्या देशात धावली? तर जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही चीन या देशामध्ये धावलेली आहे. कोणत्या देशात? चीन या देशामध्ये. या अगोदर जपान या देशात धावली होती, परंतु त्याला मागे टाकत आता चीनने बघा जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही बनवली असून त्याची नुकतंच चाचणी ही घेण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य कोणते बनले आहे? भारतातील अत्यंत गरिबीमुक्त राज्य, तर पर्याय क बघा केरळ हे भारतातील अत्यंत गरिबीमुक्त राज्य बनलेले आहे, ज्याची घोषणा नुकतंच पिनराई विजयन जे केरळचे मुख्यमंत्री आहेत बघा यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी केव्हापासून दिल्लीमध्ये एअर टॅक्सी सुरू होणार आहे? तर दिल्लीमध्ये एअर टॅक्सी ही पर्याय क दोन हजार अठ्ठावीसपासून बघा सुरू होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे दोन हजार अठ्ठावीसपासून. पुढचा प्रश्न आहे, तिसावी राजमाता जिजाबाई ट्रॉफी दोन हजार पंचवीस कोणी जिंकली आहे? तर ती जिंकलेली आहे मणिपूरने. कोणत्या देशाने? मणिपूर या देशाने जिंकलेली आहे तिसावी राजमाता जिजाबाई ट्रॉफी. फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे.
पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस कोणत्या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत? तर राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस ह्या बघा पर्याय ड ग्लासगो स्कॉटलँड, ग्लासगो स्कॉटलँड या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत. दोन हजार तीसच्या ह्या अहमदाबाद भारत या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत. त्याची घोषणा ही अठ्ठावीस नोव्हेंबरला होणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जवळपास <clears throat> पूर्ण शक्यता अहमदाबाद भारत या ठिकाणी होणार आहे, फक्त त्याची घोषणा ही व्हायची बाकी आहे. पुढचा प्रश्न, दिबा पाटील नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? पर्याय ड सॉरी पर्याय क नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन हे काही दिवसांपूर्वी पार पडलेले. I am P प्रश्न आहे, देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ कोणते? तर नवी मुंबई विमानतळ, ज्याला दिबा पाटील असं नाव देण्यात येणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ महाराष्ट्रातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे कमेंट करून सांगायचं आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? पनवेल नवी नवी मुंबई या ठिकाणी. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला? तर तो बघा पर्याय ड वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये मिशेल डेवोरेट, जॉन क्लार्क आणि जॉन मार्टिनिस यांना भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण आहेत? तर अध्यक्ष आहेत बघा पर्याय अ संजय ओक. पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण आहेत? तर संजय ओक हे अध्यक्ष आहेत. दोन प्रश्न या ठिकाणी कव्हर होतात. अध्यक्ष आहेत संजय ओक आणि कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं पहिलं आरोग्य साहित्य संमेलन? तर पुणे या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू झाली आहे? तर भारतातील पहिली चित्ता सफारी ही पर्याय ड कुनो राष्ट्रीय उद्यान जे मध्य प्रदेशमध्ये आहे बघा, तर या ठिकाणी भारताची पहिली चित्ता सफारी ही सुरू झालेली आहे. पुढचा आहे, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला? तर तो वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये Richard Robson, Omar M Yaghi, Susumu Kitagawa यांना बघा दोन हजार पंचवीसचा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. कोकण नौदल युद्ध सराव हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर पर्याय अ भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान कोकण नौदल युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच दरम्यान बघा भारत ब्रिटनचे मुख्य पंतप्रधान कियर स्टार्मर हे भारत दौऱ्यावर आले होते. पुढचा प्रश्न, शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झालेला आहे? तर Maria Corina Machado, Maria Corina Machado यांना शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे.
पुढचा प्रश्न, नुकतंच भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स कोण बनली आहे? तर शेरी सिंह ही भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स बनलेली आहे. अडोतीसावे महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन दोन हजार पंचवीस आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर ते बघा अमरावती या ठिकाणी करण्यात आलेले आहे. कुठे? अमरावती या ठिकाणी. पर्याय ड अमरावती. अध्यक्ष कोण आहेत? प्रवीण सिंह परदेशी. पुढचा प्रश्न आहे, बाराव्या प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसचा विजेता हा कोण ठरलेला आहे? तर पर्याय अ दबंग दिल्ली हा बघा बाराव्या प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? पुणेरी पलटण हा उपविजेता ठरलेला आहे. याबद्दल आपण सर्व माहिती अगोदर कव्हर केलेली या ठिकाणी घेणार नाही आहोत. जास्त काही हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे बघा, त्या ठिकाणी ती पाहू शकता. भारताचा सर्वात वजनदार उपग्रह सॉरी दळणवळण उपग्रह हा कोणता आहे? तर भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह आहे पर्याय क सी एम एस झिरो तीन हा भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह आहे, जो नुकतंच बघा इस्रोच्या बाहुबली या रॉकेटने बघा प्रक्षेपित केलेला आहे. बाहुबली रॉकेट लक्षात ठेवायचं आहे, बाहुबली रॉकेट. ज्या रॉकेटने याचं प्रक्षेपण करण्यात आलं त्या रॉकेटला बघा बाहुबली असं नाव देण्यात आलेलं आहे. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. बाहुबली रॉकेट लक्षात ठेवायचं आहे. कुठून प्रक्षेपण केलं तर श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणाहून त्याचं प्रक्षेपण हे करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर कोण ठरली आहे? तर पुण्याची डायना पुंदोले ही बघा भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर ही ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला आहे? तर पर्याय क जयंत नारळीकर यांना दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. तो मरणोत्तर जाहीर झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, मरणोत्तर. पुढचा प्रश्न, देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा नोव्हेंबरमध्ये कोठे सुरू होणार आहे? तर सर्वप्रथम नोव्हेंबरमध्ये पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे देशातील पहिली सहकारी Bharat taxi, I M P आहे भारत टॅक्सी. त्यानंतर नोव्हेंबर सॉरी नोव्हेंबरमध्ये जेव्हा नवी दिल्ली नवी मुंबई नाही दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. दिल्ली या ठिकाणी, तर दिल्ली या ठिकाणी सुरू झाल्यानंतर भारतातील इतर शहरांमध्ये बघा ती सुरू होणार आहे. सर्वप्रथम दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून कोणते निवडण्यात आले? तर पर्याय अ मसफौत यू ए ई हे जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून निवडण्यात आलेले आहे.
पुढचा प्रश्न, राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? तर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू ह्या पहिल्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. कितव्या? पहिल्या राष्ट्रपती. महिला राष्ट्रपती विचारलं तरी पहिल्या आणि राष्ट्रपती विचारलं तरी पहिल्या. I am P आहे राफेल लढाऊ विमान. हे झालं राफेल. आता Sukhoi M K I thirty या लढाऊ विमानातून प्रवास करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती होत्या? तर तिसऱ्या राष्ट्रपती होत्या, दुसऱ्या महिला राष्ट्रपती होत्या. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. राफेलमध्ये पहिल्या आणि सुखोई एम के थर्टी आयमध्ये उड्डाण करणाऱ्या तिसऱ्या महिला रा तिसऱ्या राष्ट्रपती होत्या. महिला विचारलं तर दुसऱ्या. पुढचा प्रश्न, देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार कोणत्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केली? वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये Wipro, I I S C, R V या तीन कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बघा देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार ही सुरू केलेली आहे, सॉरी तयार केलेली आहे, जी भोपा भोपाळ नाही आपलं बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा ती सादर करण्यात आली होती. एच ए एलने एस जे शंभर विमानाचे उत्पादन करण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? H A L Hindustan ऑरंट aeronautics लिमिटेडने बघा एस जे शंभर विमानाचे उत्पादन करण्यासाठी पर्याय ब युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन यासोबत बघा करार केलेला आहे. I am P प्रश्न आहे, युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन. पुढचा प्रश्न, नुकतेच भारतीय सैन्याने कोणते बटालियन स्थापन केलेले आहे? तर पर्याय क भैरव बटालियन स्थापन केलेले आहे भारतीय सैन्याने. पुढचा प्रश्न, भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीशपदी कोणाची शिफारसी करण्यात आली आहे? तर पर्याय अ सूर्यकांत शर्मा यांची बघा शिफारसी करण्यात आली आहे त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीश पदाची. खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूस सर या पदवीने नुकतंच सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब जेम्स अँडरसन या क्रिकेटपटूस बघा सर या पदवीने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. ब्रिटनच्या राजघराण्याकडून ही सर पदवी त्यांना बहाल करण्यात आलेली आहे. I am P प्रश्न आहे. टेस्टमध्ये सातशे विकेट घेणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरला होता जेम्स अँडरसन, जो इंग्लंड या देशाशी खेळत होता. त्याने नुकतंच निवृत्ती देखील घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, सुलतान ऑफ जोहर कप दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर तो जिंकलेला आहे ऑस्ट्रेलियाने. उपविजेता आपला भारत ठरलेला आहे. सुलतान ऑफ जोहर कप दोन हजार पंचवीसचा विजेता ऑस्ट्रेलिया. नीरज चोप्राला भारतीय लष्करातील कोणते पद बहाल करण्यात आले आहे? तर पर्याय ड लेफ्टनंट कर्नल हे पद बघा नीरज चोप्राला भारतीय लष्करातील बहाल करण्यात आलेलं आहे. तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती वेन्नमने कोणते पदक जिंकले? तर ते जिंकलेलं आहे कांस्य पदक. लक्षात ठेवायचं आहे कांस्य पदक. त्यानंतर कंपाऊंड तिरंदाजीमध्ये पदक पटकावणारी, कंपाऊंड तिरंदाजीमध्ये पदक पटकावणारी पहिली भारतीय नेमबाज ठरलेली आहे का ज्योती वेन्नम. हे लक्षात ठेवायचं आहे, ज्योती वेन्नम. कंपाऊंड तिरंदाजी हा प्रकार लक्षात ठेवायचा आहे, कंपाऊंड तिरंदाजी. पोलीस स्मृती दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? एकवीस ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिवस हा साजरा करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या फोटोस मिळाला आहे? तर पर्याय अ ghost town visitor. Ghost town visitor या फोटोला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा फोटो काढला कोणी होता कमेंट करून सांगायचा आहे. जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? तर पर्याय ब सनाई ताकाईची. सनाई ताकाईची ही जपान देशाची पहिली महिला पंतप्रधान बनलेली आहे. बी एस एफ एअरविंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर कोण बनल्या आहेत? तर त्या बनल्यात पर्याय ब भावना चौधरी ह्या बी एस एफ एअरविंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर बनल्या आहेत. पुढचा प्रश्न, पहिल्या I N R O N युद्धसराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर पहिला I N R O K N हा युद्ध सराव पर्याय क भारत आणि दक्षिण कोरिया या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोठे स्थापन करण्यात आले? तर भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हे पर्याय क हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा आहे प्रश्न, भा गुगल भारतात पहिलं artificial intelligence A I hub कोठे स्थापन करणार आहे? तर ते बघा पर्याय अ विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी गुगल भारतातलं पहिलं artificial intelligence A I hub हे स्थापन करणार आहे. टेस्लाचं पहिलं शोरूम बी के सी मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर चॅट जी पी टीचं पहिलं ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. Chat G P T open A I chat G P टीचं पहिलं ऑफिस नवी दिल्ली. पुढचा आहे प्रश्न, सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरलेला आहे? याचं उत्तर मी सांगणार नाही, याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ही चार महत्त्वाची उत्तरे आपल्याला कमेंटमध्ये हमखास द्यायची आहेत. I am P आहे. पुढचा प्रश्न, ट्रिपल ॲनिमेशन साध्य करणारे जगातील पहिले देश कोणते ठरलेले आहे? तर ट्रिपल ॲनिमेशन साध्य करणारे जगातील पहिले देश हे मालदीव ठरलेले आहे. कोणते? मालदीव ठरलेले आहे.
त्यानंतर एक लक्षात ठेवायचा, कालचीच एक घडामोड आहे बघा, तंबाखूवर तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे मालदीव. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, Peter Howitt, Joel Mokyr, Philip Aghion या तिघांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न, मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे पर्याय ब उत्तराखंड हे राज्य. समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड हेच आहे. भारत सरकार कोणत्या नदीवर एक भव्य हायड्रो पॉवर प्रकल्प उभारत आहे? तर पर्याय ड कोलार नदीवर. कोणत्या नदीवर? कोलार नदीवर भारत सरकार एक भव्य हायड्रो पॉवर प्रकल्प उभारत आहे. कोणत्या राज्यात? तर अरुणाचल राज्यात, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच मोटरसायकलसाठी रस्ता हा कोठे तयार करण्यात आला आहे? तर पर्याय क मिगला पास लडाख या ठिकाणी जगातील सर्वात उंच मोटारसायकलसाठीचा रस्ता हा तयार करण्यात आला आहे. साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झाला आहे? तर तो पर्याय क हंगेरीचे लेखक आहेत बघा लाझलो क्रास्नान होरकाई, लाझलो क्रास्नान होरकाई यांना बघा साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झाला आहे. देशातील पहिली U P I I C D अधिग्रहण बँक कोणती ठरलेली आहे? तर पर्याय ड टी जे एस बी सहकारी बँक. लक्षात ठेवायचं आहे, ठाणे जिल्हा सहकारी बँक असं त्याचं फुल फॉर्म आहे, ठाणे जिल्हा सहकारी बँक. तर ही देशातील पहिली U P I I C D अधिग्रहणकर्ता bank ही ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर तो एका साखर कारखान्यात सुरू करण्यात आला असून ते साखर कारखाना जो आहे बघा तर तो कोपरगाव या ठिकाणी आहे. कोठे? कोपरगाव या ठिकाणी देशातील पहिला सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प कोपरगाव या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला आहे? तर वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये फ्रेंड्स फ्रेड राम्सडेल, मैरी इब्रांको आणि शिमोन साकागुची या तिघांना जाहीर झालेला आहे यावर्षीचा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार. राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार मध्य प्रदेश सरकारचा हा पर्याय अ सोनू निगम यांना प्रदान करण्यात आलेला. कोणास? सोनू निगम यांना. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात रुंद बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर तो मुंबई आणि पुणे या दोन शहरांना जोडणार आहे जगातील सर्वात लांब रुंद बोगदा.
पुढचा प्रश्न आहे, अभिजात मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय क तीन ऑक्टोबरला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. I am P I, यावर एक प्रश्न हा येणाऱ्या भरतीत हमखास विचारला जाईल. अभिजात मराठी भाषा गौरव दिवस गेल्या वर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बघा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने अशी घोषणा केली की दरवर्षी आता अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा तीन ऑक्टोबरला साजरा केला जाणार. एकूण अकरा भाषा झालेल्या आहेत अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणाऱ्या भाषा. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता बनला आहे? तर बालोद छत्तीसगड. बालोद छत्तीसगड या जिल्हा देशात राज्यातील जिल्हा आहे बघा बालोद हा छत्तीसगडमधील. तर हा देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, काँग्रेस संविधान सत्याग्रह पदयात्रा कोठून कोठे काढणार आहे? तर पर्याय क दीक्षाभूमी ते सेवाग्राम या दरम्यान काँग्रेसने संविधान सत्याग्रह पदयात्रा ही काढली होती. भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग कोणता असणार आहे? तर तो असणार आहे पर्याय अ बदलापूर ते कांजूर मार्ग हा भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग असणार आहे. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क गिरीशचंद्र मुर्मू. गिरीशचंद्र मुर्मू यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. I am P प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये हा देखील विचारला जाऊ शकतो. सध्या गव्हर्नर कोण आहेत आर बी आयचे? तर संजय मल्होत्रा आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जवळपास सत्तर ते ऐंशी प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. I am P प्रश्न होते. आपण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.